नमस्कार मित्रांनो, जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. फक्त या 15 गोष्टी नक्की करा. 1. तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. नंबर 2, घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर हे नक्कीच सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगती होईल. नंबर 3, चार माणसांमध्ये आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडू ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. घराचा तमाशा करू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते. नंबर 4, आई वडिलांनी जर संपत्तीचे योग वाटे वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील, नाती टिकून राहतील. नंबर 5, भावा बहिणींमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. नंबर 6, जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता, क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. नंबर 7, एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार लावून घेतो. नंबर 8, राहण्यापुरतं घर बांधा, त्यापेक्षा जास्त पैसा अडकवा, प्लॉट, शेती याच्यामध्ये लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमावून ठेवू नका. नंबर 9, जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमावण्याची काहीच गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमावूनही काही उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं तर ते एका सेकंदात त्यांची वाट लावतील. नंबर 10, प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. नंबर 11, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी जिमी नाव देऊन कवटाळतो, गाड्यांमधून फिरायला घेऊन जातो. नंबर 12, कुत्रं कितीही प्रामाणिक असले तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळतही नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसाची गरज असते. नंबर 14, नाती जपा, त्यामुळे आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घायुष्य मिळण्याची हमी मिळेल. नंबर 15, बहिणीकडे भावाकडे अधूनमधून जात जा, बहिणीला घरी बोलावत जा, वहिनीला मान द्या, साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. यामुळेच तुमचं आरोग्य छान उत्तम राहणार आहे. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, औषधं, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.